स्वामी समर्थ आहे. मी मालिनी, malini's lifestyle blog या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. आणि आज अनंत चतुर्दशी, त्यामुळे सकाळपासूनच काही कारण गणेशजीचं विसर्जन आणि त्याचबरोबर अनंत चतुर्दशीची पूजासुद्धा आजच. मग ह्या दोन्हींचा संयोग एकत्र आणि त्यातच गणेशजीला घरात अकरा दिवसासाठी विराजमान असलेल्या गणपती बाप्पाला आपल्याला निरोप द्यायचा म्हटलं तर थोडंसं माणसाला नको वाटतं की बघा, जो स्वयंपाक गणेश चतुर्थीच्या दिवशी करताना आनंदात उल्हास वाटायचा तो स्वयंपाक आज अनंत चतुर्दशीचा बाप्पांचा निरोप द्यायचा आणि त्यांच्यासाठी मी मोदक उकडीचे बनवत आहे. पण खरंच तो उल्हास काही मला येत नाही आणि त्यांच्यासाठी हार पण आता बनवून घ्यायचा आहे दुर्वांचा.
बाप्पांसाठी, कारण दररोजच गणपती बाप्पाला एकच जुडी दुर्वा भेटायली, पण आज म्हटलं चला गणपती बाप्पाला अकरा दिवसातून एकदा माळ घालावी असं मला वाटलं आणि दुर्वा शेतातून भरपूर आणलेली आहे साहेबांनी आणि छान फोडून आणली बघा. आणि आता याची ना माळ मी आता एकवीस जेवढे होतील तेवढी करते. आता एकवीस होतील का पाच जुड्या होतील, पाच जुड्या कमीत कमी लागणार आहेत. आणि आता आपले उकडीचे मोदक एकवीस बनून तयार झालेले आहेत. आता त्याची उकड काढून घ्यायची, कारण वेळ झालेला आहे. तर वेळ झाला तर म्हटलं चला आता अगोदर याची उकड काढून घेऊया फुल गॅसवर. तोपर्यंत आता एवढे एकवीस मोदक आता बनवायचे राहिले ते बनवून घेते. आता मला थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन काढायचं. बघ खालच्या साईडला पण फुटलेलं नाही, मला वाटत होतं खूप थोडं पातळ झालंय तर फुटते का काय म्हणून, पण काही फुटलेलं नाही आहे खालच्या साईडला पण मस्त झाले. खरंच बापाची इच्छा असेल आणि आपली श्रद्धा असेल तर खरंच इतका घाईत पण एक पण मोदक फुटलेला नाही आहे. खूप मस्तपैकी लगे मोदक झालेत आता बाप्पांसाठी. एक पण मोदक फुटलेला नाही, एक पण. खरंच मला खूप चांगलं वाटतंय, एक पण मोदक फुटलेला नाही तर. नाहीतर नाहीतर काय होतं बघा, कधी कधी माझ्याच्यानं मोदक खूप फुटत आहेत, पण आज एवढ्या घाईत बाप्पांनी माझ्याकडून एवढी छान मोदक करून घेतले आणि सगळी त्यांचीच कृपा, त्यांचीच इच्छा, सगळं काही त्यांच्याच मनावर असतं. हे खरंच जे म्हणतात ते काही खोटं नाही आहे. आधी दुसऱ्याची उकड काढते आणि नंतर याच्यावर तूप टाकून घेते, कारण राधाला पण काय अडचण आहे त्यामुळे.
आणि बघा कशी लंगडत चालायचे.
त्यांच्या पायाला लागलेत असे लग्न चालले. आता गणपतीच्या बाप्पांच्या विसर्जनासाठी आले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्यांचं सुद्धा लागलं काहीतरी.
अरे कुठे तुला दोन.
आता बाप्पांना निरोप आणि आता अनंत चतुर्दशीची पूजेला सुरुवात करायची आहे. आणि आता अनंताची पूजा पण करायची. आता थोडंसं आवरलं, पण पुऱ्या माझ्या राहिल्यात अनंतासाठी काढायच्या, कारण पुऱ्या मी म्हटलं गरमच असावं, जसं आता देवाला नैवेद्य दाखवायचं, कारण याचं अनारशाचं एक तेल निसरू द्यावं लागतं, पण पुऱ्याचं तसं काही नाही ना, तर गरमच म्हटलं काढाव्या.
बाप्पांना मोदकांचा नैवेद्य झाला, आरती संपन्न झाली, पण बघा बाप्पाचं रूप आज कसं दिसत आहे. बाप्पा पण आपल्या भक्तांना सोडून जायचं आज म्हटलं, त्यांचा निरोप घ्यायचा तर नाराजच वाटत आहेत. त्यांच्या डोळ्यात जर बाप्पांच्या पाहिलं डोळ्याकडं तर खरंच त्यांचे डोळेसुद्धा असे आपण म्हणतो ना की आपल्याला कुठेतरी करमत नाही आणि तिकडे जायचं तर आपला एक चेहराच असा उतरून जातो, तसा बाप्पांचा चेहरासुद्धा आज मला उतरल्यासारखाच वाटला. खरंच मला ते जाणवलं बाप्पांचा चेहरा उतरल्यासारखा आणि मला पण असं थोडंसं वेगळं वाटलं.
गणपती बाप्पाची पूजा आरती आताच माझी संपन्न झालेली आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य पण झाला, आरती पण झाली करून आणि एक खिचडी आणि मोदकाचा नैवेद्य बाप्पांसाठी केलेला आहे पूर्ण. आणि बाप्पा आता साहेब आले की नंतर उत्तर पूजा करून घ्यावी लागेल.
ती वगैरे झाली होती, मग साहेबांनी दर्शन केलं आणि आपण अकरा दिवस जे काही आपल्याकडून चुका झाल्या असतील त्याबद्दल माफी मागितली गणपती रायाची, गणरायाची, कारण अकरा दिवस गणपती बाप्पा विराजमान, त्यांच्या पूजेत काही चुका जर आपल्याकडून झाल्या असतील तर खरंच गणपती बाप्पा आमच्या सर्व कुटुंबांना माफ करा असं त्यांनी म्हणलं बाप्पांना.
मोरया मंगलमूर्ती मोरया. घाबरतात ना मला, घाबरतात ना.
आणि खरंच बाप्पा तर आपले सर्वांचे बाप्पाच आहेत, ते आपल्याला माफच करणार.
हो देत आधी पाय पडत.
बाबा मोरया
गणपती बाप्पा मोरया,
मोरया
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
याच्यावर टाकलं का पीस?
नाही नाही पीस, हा पीस त्याच्यावर आहे.
उचला गणपती
पाटावरच आहे.
नाही नाही पाठ आहे,
बाप्पा.
मोरया
पाटावर पीस आहे.
पुढच्या वर्षी.
फक्त तुम्हाला गणपती उचलायचंय फक्त. दमन दमन.
लवकर या
चला अजून बाप्पांना तिकडे न्यायचे ना आता बाहेर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
पुढून जाय दे.
ये जाते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
चला बापाची
तुम्हाला तिथपर्यंत धरू लागते ना पायामुळं, नाही?
सोड सोड.
हा
सोडा सोडा आता. नदीला नदीला नदीला.
नदीला लागतं नाही.
दमण धर रे, ते देव आहे रे.
पडली पडली ते हे दे.
अरे ते देव आहे रे. बाय आता दिव्याचा गणपती, दिव्या कसा आमचा गणपती न्यायला आणि एक एक पाडत राहिले बघा वस्तू. आता डोक्यावर नको टाकू, सोबत घ्या. हो ते पान ते द्यायचे काका उद्या. सुपारी पान ते दिलं तू? राहू दे मग देत आहे. हो नाही सोबत द्यावं लागेल ना. होय हो
साहेबांना काही पायामुळे चालता येईना आणि त्यामुळे ते हळूवार कसे तरी गणपती बाप्पाला नेत आहेत. बघा दिवस किती समोर पळाला आणि हे पाठीमागे राहिलेत. आता दोघांना एका गाडीवर बसून, कारण हे गाडी चालवणार आणि दिवसच्या दोन्ही हातामध्ये ते बाप्पा आता कसे नेतील देव जाणे, पण आता याचं काही पडू पण द्यायचं नाही आणि व्यवस्थित बाप्पांना न्यायचं पण आहे. मी म्हटलं त्यांना गाडीवर बसेपर्यंत मी बाप्पाला घेते आणि नंतर गाडीवर बसल्याच्या नंतर तुमच्याजवळ देते, पण दोघंही काही ऐकत नाही आहेत. कारण तिकडून पण दारामध्ये बरेच लोक आणि त्यासोबत बँड बाजा पण सुरू आहे. तिकडं आता कसं तरी त्यानं पकडलं बघा, नाही मलाच त्याला पकडावं लागेल. आता त्याला बसून दिलं गाडीवर आणि खरंच गणपती बाप्पाला असा निरोप दिला. भेटूया पुन्हा अशाच एका.